काय बोलते? घर नाही दिसत रे. राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? या स्पीकर दे ना. हा नंदू.
आपलं हे का नाही झालं?
स्पीकर दे ना तू वाढवायला.
हे डायरेक्ट का नाही झालं?
दुसऱ्या वाटतं मला. नमस्कार मंडळी, कसे आहात? आहा हा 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 हा, राव काय राव तुम्ही, झापूक झुपूक चालू आहे सगळं. कालची लाईव्ह मस्तच जमली रे. ते नाही. Thank you. हो हो. हो, लाईक डन करून एंट्री झालेली आहे. आपटा आपटी जोरात चालू आहे आमच्या लाईव्हला. हो जयाताई, लाईक डन, thank you. जयाताई ट्रेनमध्ये आहेत, प्रवास जोरात चालू आहे त्यांचा. नमस्कार जयाताई, कशात?
स्ट्रीम ॲनिमल, नमस्कार नमस्कार. वा वा, सुंदर सुंदर. आपणा सर्वांचे प्रथमतः युट्यूब लाईव्हला आल्याबद्दल हार्दिक स्वागत. 2 number like done, thank you. हो, स्ट्रीम ॲनिमल, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शिवराय दादा. भगवा वादल, सुंदर सुंदर सुंदर. हा, आमचं गाव आहे गोमाशी गाव आहे, रायगड जिल्हा आहे, सुधागड तालुका, गोमाशी गाव. त्याच्यानंतर आपले सिद्धू सावंत देसाई आहेत, दत्तात्रय सूर्यवंशी दादा, श्री हरी उकरंडे साहेब. जयाताई, दवाखान्यात गेले नाहीत का? दवाखान्यात जाऊन आलो की ताई, दवाखान्यात जाऊन आलो. दोन इंजेक्शन घेतलेली आहेत आज आणि निवांत बसलेलो आहे घरी. आणि चला बोला, हलकीशी लाईव्ह घेऊया. काय बोलता बाकी? ठीक, मजेत? ठीक. अच्छा, रायगडमध्ये. छान छान. हो, रायगडमध्ये आहोत आम्ही. बाकी काय बोलता, निवांत? कोण कोण आहे लाईव्ह? चला या. स्ट्रीम, चला मग दादा, काम करत आहे. ओके, करा काम. स्ट्रीम, ओके. संध्याकाळी लाईव्हला या 8 वाजता आठवणीने. आता पण लाईव्ह चालूच आहे, तर संध्याकाळी लाईव्हला आठवणीने या. जयंती होगी. हो, ब्रेकफास्ट झाला. तुमचा झाला का ब्रेकफास्ट? ब्रेकफास्ट करूनच बसलोय निवांत. बोल चला. दुसरा कसला आवाज येतोय का तुम्हाला लाईव्हला?
सो ब्रेकफास्ट झाला ताई आमचा. तुमचा झाला का ब्रेकफास्ट? हो जया, चला आम्ही रेल्वेमध्ये आहोत, नेटवर्क नाही. नक्कीच नक्कीच ताई, तुम्ही रेल्वेमध्ये आहात, तुम्हाला नेटवर्कची कमतरता आहे. ठीक आहे, तरी पण तुम्ही आलात बिझी शेड्यूलमधून, खूप बरं वाटलं. हा, दत्तात्रय सुरेशी दादा काय बोलता? राजेश कलगुडे साहेब, हा आपले रोहित भाचा कुठं आहे? रोहित भाचा भेटला नाही बरेच दिवस. पूजाताई, पूजा डोंगरे ताई, बरेच दिवस मंडळी भेटली नाही. त्याच्यानंतर बाजीराव यम, यम है हम, बकासूर, बरेचशी मंडळी लाईव्हला भेटली नाही आहेत. दत्तात्रय शिरोशी दादा, श्रीहरी उकनटे साहेब, प्रभाकर तामाणे दादा, आज सर्वजण वोटिंगमध्ये बिझी आहेत. आज मतदानाचा दिवस आहे आणि आपल्या संविधानाने दिलेला तो हक्क आहे, तो आपण सर्वजण बजावत आहात. संविधानाच्या सन्मानासाठी, संविधानाच्या सन्मानासाठी, बहुजनांच्या हितासाठी चला मतदान करूया. माझा हक्क माझा अधिकार. जय भारतीय संविधान आणि भारतीय मतदानाचा अधिकार. छान छान. हो, सर्व बिझीच आहेत. बघूया ना थोडा वेळ, थोडा वेळ वाट पाहूया, आले तर आले.
आता संध्याकाळी धमालच असेल लाईव्हला वोटिंग बद्दलच. त्याच्यानंतर आपले प्रभाकर ताम्हाणे साहेबांनी प्रश्न विचारला होता, भगवद्गीता अर्जुना व्यतिरिक्त श्रीकृष्णाने अजून तिघांना कोणाला सांगितली होती, त्यांची नाव. एक होता संजय, दुसरा होता बार्बरिक, पण बार्बरिक पण नाही बोलतात ते, आणि तिसरा बघूया.
संजयला माहिती पडलेली तर भगवद्गीता त्याने त्याला सांगितलं.
हा, येस, संजयला माहिती पडलं म्हणजे धृतराष्ट्रला पण माहिती असणार. संजय, धृतराष्ट्र आणि तिसरा आता शोधायचा आहे. आणि एक पहेली विचारली होती, कान आहे पण बहिरी आहे, कान आहेत पण बहिरी आहे, तोंड आहे पण मुकी आहे आणि डोले आहेत पण आंधळी आहे, मी कोण?
कान आहेत पण बहिरी आहे.
हा.
डोळे आहेत पण आंधळी आहे.
आणि तोंड आहे पण मुकी आहे, मी कोण? प्रभाकर दादाने विचारला होता काल प्रश्न, बऱ्याच मंडळींनी त्याचे उत्तर दिलं नाही. शेवटी आम्हीच हालचाली केल्या.
उत्तर दिलं?
उत्तर दिले की त्यांचं.
काय?
बाहुली.
बाहुली? बाहुली?
हम्म.
हा, नाही त्याचं अजून काहीतरी दुसरं असेल उत्तर.
नाही, बाहुलीच आहे. हो, सर्वजण वोटिंग मध्ये व्यस्त दिसत आहेत.
आज सुट्टीचा दिवस पण वोटिंगसाठी.
हो, वोटिंगसाठी हॉलिडे स्पेशल आहे, त्यामुळे संध्याकाळी भरपूर मजा असणार आहे लाईव्हला. बरं का मंडळी?
नक्की भेटू. 15 मिनिटं
हम्म. हो. हम्म.
पाटलांचा बैलगाडा, त्यांना घाटात केलाय राडा.
निलेश पाटलांचा बैलगाडा, त्यानं घाटात केलाय राडा. वा.
सो मंडळी, रुकावट के लिए खेद है. काय चाललंय काय समजत नाही. आमच्या सुताराच गप्प गप्प आहे आणि ह्या टोपीखाली डोकं आहे ते खूप शांत झालेलं आहे, कारण कालच्या खूप प्रवासाने दमलेले आहेत. आणि मी अशी थोडीशी वेंधळासारखी नाही, अजिबात नाही. घरातला हा पेहराव आहे. सो ह्या पेहरावामध्ये मी आलेली आहे. सॉरी, बाकीच्या नंतर बोल, मला पण जरी हाक मारते. बाय, कंटिन्यू.
चला चला तर मग आपण संध्याकाळी 8 वाजता नक्कीच लाईव्ह घेऊया. आठवणीने या सर्वजण. Bye bye, take care, good bye.